नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण एका अशा ठिकाणी उभे आहोत की जो जी फार जुनी आणि अशी महत्त्वपूर्ण जागा आहे की जी पुणे जी जागा मूळ गावठाण पुण्याला ही बाहेर जाणाऱ्या उपनगरांशी जोडत होती. तसे तर पुण्यात अनेक पूल आहेत, परंतु हा पूल त्या सर्वांपेक्षाही अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि ह्या पुलाचं वैशिष्ट्य असं की हा पूल पुणे गावठाणापासून येणारा रस्ता आणि नगर रोड म्हणा किंवा खडकी किंवा आळंदी, धानोरी इकडे वाघोलीच्या दिशेने जाणारा रस्ता यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल होता. आणि हा पूल आता वापरात नाही आहे. ह्या पुलावर वॉकिंग प्लाझा करण्यात आलेला आहे. आपण ह्या पुलाचं माहिती घेऊया थोडक्यात. हा पूल फिट्झगेरॉल्ड पूल म्हणून ओळखला जातो. माझ्या मागे तुम्हाला याचं नावाची पाटी दिसेल. या पाटीवर लिहिलं आहे या पाटीवर लिहिलं आहे Fitzgerald Bridge, Fitzgerald Bridge. This bridge was designed and constructed by Captain Raw Robert Sellon आणि रॉयल इंजिनियर्स. कमेन्स जानेवारी अठराशे सहासष्ट अँड कम्प्लिटेड डिसेंबर अठराशे सदुसष्ट. या पुलाला खर्च आलाय त्या काळी दोन लाख एक्केचाळीस हजार आठशे. आता ह्या पुलाची रुंदी बघा किती आहे, साधारण दहा ते दहा वीस बावीस मीटर रुंदी असावी. आणि या पुलाचं काम बघा किती दगडी अत्यंत सुंदर अशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या मागे आपल्याला ह्याचा पूल दिसतोय मेट्रो लाईनचा, आणि त्याच्यावरून मेट्रोही चाललेली आहे, पाहायला मिळेल आता आपल्याला. ते बघा, वनाजकडे जाणारी मेट्रो आपल्याला दिसत आहे. आता पलीकडे जो पूल दिसतोय ज्याच्यावरून वाहतूक सुरू आहे तो हा फिट्झगेरॉल्ड ब्रिज होता. त्याच्यानंतर काही कालावधीने, म्हणजे काही कालावधी म्हणण्यापेक्षा साधारण एकोणीसाव्या शतकात एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीच्या सुमारास बांधला गेला असावा. परंतु मी ज्या पुलावर उभा आहे तो पूल सगळ्यात आधी महत्त्वाचा पूल आहे. त्याच्या पली त्याच्यानंतर जो पलीकडे ज्याच्यावर वाहतूक चालू आहे तो पूल दिसतोय तो नंतरचा पूल आहे. पलीकडे जो पूल दिसतोय ज्याच्यावरून आता वाहतूक सुरू आहे तो तीन नंबरचा पूल आहे आणि मेट्रोचा पूल तर आपल्याला दिसतच आहे. ह्या पुलाचं जे बांधकाम आहे, आता ह्या आपण इथं मगाशी जी पाटी पाहिली ह्या पाटीच्या वरच वरच ह्या सिंहाच्या प्रतिमा त्या काळी बसवण्यात आल्या होत्या आणि त्यांचं स्थापत्य कलाकारी किंवा दगडावर केलेलं काम आणि त्यांना केलेलं त्याच्यामध्ये त्यांचं त्याला फिक्स केलं गेलं आहे ते की अत्यंत सुंदर आणि कोरीव असं आहे. आमच्या लहानपणी अनेक लोक इथं थांबून लहान मुलांना त्याच्यावर बसून त्याचा आनंद घेत असत. आणि ह्या ठिकाणचा चौथरा बघा, या चौथऱ्यावरचं काम बघा, दगडांना देण्यात आलेला सुंदर आकार बघा. कुठल्याही प्रकारचा धोका राहणार नाही आणि काम मजबूत असेल. चुना आणि दगडांच्या साह्याने केलेलं हे काम, त्याला दिलेला कमानीचा आकार आणि त्याच्या खाली असलेलं दगडांचं सुंदर पाया असं आपण म्हणू शकतो की जेणेकरून त्यांनी हा स्लॅब अत्यंत व्यवस्थित करायचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आपण समोरच्या बाजूलाही पाहू शकतो. तथापि आता झालंय काय, या सगळ्या ह्याच्यामध्ये यांनी याचा वॉकिंग प्लाझा केला आहे आणि ही स्थापत्यदृष्ट्या महत्त्वाची वास्तू अस वास्तू म्हणण्यापेक्षा स्थापत्यदृष्ट्या महत्त्वाचं असं हे काम असूनही ते आज दुर्लक्षित झाले, त्याच्याकडे पाहायला कोणी तयार नाही आहे. त्यामुळे ह्याला असं काहीतरी स्वरूप देऊन अनेकांनी त्याचं हे करायचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्याला त्या त्याला आम्ही कसं जतन केलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने पुढे पुढे पाहत जाऊया. आता हा पूल दोन्हीकडून उभा केला, मोकळा केला गेल्यामुळं दोन्हीकडून पर्यटक येतात, थोडा वेळ बसतात आणि निघून जातात. आता दगडांवर वातावरणाचा आणि ह्याचा परिणाम होऊन ते होणं, त्याचे टवके ओढणं, ते ठिसूळ होणं, तरी पण बांधकाम अजून मजबूत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. थोडीशी कलाकुसरी केलेली दिसते बघा दगडामध्ये. असं हे सुंदर पद्धतीचं बांधकाम आहे. फिट्झगेरॉल्ड ब्रिज या नावाने हो हे ओळखलं जातं. लहानपणापासून ह्या पुलाचं आकर्षण होतं, कारण ह्या भागात जायला यायला हा एकमेव पूल असायचा. म्हणजे येरवडा आणि उर्वरित पुणे यांना जोडणारा हा एकमेव पूल असायचा. त्यामुळे इथे फार अत्यंत सुंदर वातावरण राहायचं आणि यायला जायला हा एकमेव मार्ग राहायचा. नदीवर तेव्हा दुसरं काही साधन नव्हतं. आणि ह्या पुलाच्या खाली ज्या सुंदर आर्चेस आहेत त्या आर्चेस मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल, त्या सुद्धा पाहण्यासारख्या आहेत. आणि हा पूल इथे बंड, ते बंड आता दिसत नाहीये, कारण पाटबंधारे विभागाने कालांतराने त्या बंडच्या इथं सा पाणी साठत नाही या कारणास्तव ते बंड फोडून टाकलं आणि तिथं दुसऱ्या पद्धतीचं गेट टाकता येईल असं एक स्ट्रक्चर उभारलेलं आहे. ते ह्याच्यातून दिसतंय मला वाटतं.
आता नदीपात्रात चाललेली कामं आहेत ती ही कामं नदीपात्र सुशोभीकरण असेल, त्याच्यानंतर नदीचे नदी किनारी असणाऱ्या सांडपाणी प्रकल्प आहेत त्यांचं नवीनीकरण असेल, असे बरेच कामं इथं चाललेले आहेत. परंतु मूळ मुद्दा आहे की हा हे जुनं बांधकाम आणि ह्या जुन्या बांधकामाच्या पलीकडे असणारं बंड, म्हणजे मुळात हा बंड गार्डनचाच परिसर आहे आणि पलीकडे आत्ता जे तुम्हाला माझ समोर दिसतंय ते बंड गार्डन होतं, म्हणजे तिथं बगीचा करण्यात आला होता आणि बंड हा इथं होता. खाली दिसतोय बघा तो थोडासा, बाकीचा तोडलेला भाग आहे. आणि ह्या बंडच्या इथे पाणी साठायचं, त्या पाण्यात पलीकडे बोट क्लब म्हणजे इंग्रजांनी स्थापन केलेला बोटिंगचा क्लब होता. पाणी मागे साठल्यावर डोह तयार व्हायचा आणि त्याच्यात ते बोटिंगचा आनंद घ्यायचे. आणि ह्या बंडवरून खाली पडणारं पाणी हे खाली वाहत जायचं. तर आता दगड वगैरे आपलं खडक वगैरे अत्यंत सुंदर होते. नदीला त्यावेळेस दुर्गंधी नव्हती, परंतु तो काळ आता इतिहास जमा झालेला आहे. बंडाचे अवशेष अजूनही खाली दिसत आहेत. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाऊन तिथं त्याचं घेण्याचा प्रयत्न करूया. नदीच्या या किनाऱ्यातही बघा भराव वगैरे टाकायचं, बँकिंग करायचं काम चालू आहे. खाली पिचिंग करायचं चा काम चालू आहे, त्याला आपण गॅबियन बंधारा म्हणतो. वर आपल्याला हा मेट्रोचा पूल दिसत आहे. हा त्या तिकडे पलीकडे येरवडा मेट्रो स्टेशन आहे. दूरवर आपल्याला विविध कॉल सेंटर, कल्याणीनगरचं प्रकरण घडलं त्या कॉल सेंटरच्या अनुषंगाने अनेक कॉल सेंटर ही झालेली दिसत आहे. आणि दूरवर आपल्याला कल्याणीनगर आणि कोरेगाव पार्क त्या भागातल्या उंच इमारती दिसत आहेत. आपण उभं आहोत तो सगळ्यात जुना पूल, वाहतूक चालू दिसते तो दोन नंबरचा पूल. हा आता मेट्रो आली आहे तिकडून, ती मेट्रोही आपण आपल्याला आपल्या कॅमेऱ्यात दिसत आहे बघा. मेट्रोचा पूल आणि मेट्रोच्या पुलाच्या पलीकडे दिसतोय तो तीन नंबरचा पूल. म्हणजे एकाच ठिकाणी तीन पूल उभे आहेत. मेट्रोचा पूल वर आहे, बाकीचे तिन्ही पूल समान पातळीला आहेत. आता आपण ज्या पुला हा जो पूल आहे, आता आपण ज्या पुलावर उभे आहोत हा पूल, या पुलाच्या खाली ज्या कमानी आहेत त्या कमानी आम्ही गेले कित्येक वर्ष त्याचं निरीक्षण करत आहोत. आणि त्या कमानीच्या विशिष्ट भागाच्या वर कितीही मोठा फ्लड आला, म्हणजे कितीही मोठा पूर आला, म्हणजे तो कमाल असेल किंवा अत्युच्च असेल त्याच्यावर त्याने कधी स्पर्श केलेला नाही. त्यामुळे ह्या पुलाने एक हाय फ्लड लेवल म्हणजे अत्युच्च पातळी निर्धारित केल्यामुळे पलीकडचा जो पूल आहे तो दोन नंबरचा आणि इकडचा आहे तो तीन नंबरचा, त्यांच्या याच्या पहिलच्या पातळ्या निर्धारित करायला फार श्रम पडले नाही. आणि ह्याची जी पातळी होती ती दोन्ही ठिकाणी समा तिकडेही समांतर आहे आणि इकडेही त्या दिशेने समांतर असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता ह्या पुलाचं जे वॉकिंग प्लाझा करण्यात आलेलं आहे ते दृश्य आपल्याला दिसतंय पुढे. अशा पद्धतीने ते केलेलं आहे. आता त्याच्याकडे एवढी दे देखभाल दुरुस्ती निगा ठेवली जात नाही. आणि आपल्या मागे बघा मेट्रो चाललेली आहे, ते बघा मेट्रो दिसते आपल्याला चाललेली. जुन्या गोष्टी आहेत त्या सांभाळून ठेवायला हव्यात. त्याच्यामधून आपल्याला इंग्रजांच्या कामाची कामाची गुणवत्ता, काम करण्याप्रती त्यांची असलेली निष्ठा, तांत्रिक असलेलं उच्च ज्ञान, कामामध्ये असलेली अचूकता, मोजमापे, उपलब्ध सा संसाधनाचा अत्यंत योग्यतेने वापर, त्याच्यामध्येही त्याची मजबूती, त्याच्यावर केलेली कलाकुसर आणि अचूकता या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तेवढ्या गुणांसाठी तरी आपण इंग्रजांचं अनुकरण नक्कीच करायला हवं, अन्यथा आपण जे काही केलंय ते आता आपण इथं पाहत आहोतच, ते आपल्याला दिसतंयच. आणि पलीकडे आपण जे नवीन काय करायचा प्रयत्न करतोय साध्य होणार आहे ते पण सुद्धा आपल्या लक्षात यायला हरकत नाही. तर असा हा सगळा मामला आहे. तो मामला आपण व्यवस्थित इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्याकडे असं काही असेल जुना पूल, त्याचं काही माहिती, तर ती आपल्याला नक्कीच द्यायचा प्रयत्न करा, किंवा तुमच्या परिसरात काय असेल तर मला सांगा, आपण त्याची नक्कीच याच्यात दखल घेऊ. फिट्झगेरॉल्ड पुलावरील आजचा हा केलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. असेच व्हिडिओ, अशीच माहिती घेण्यासाठी हा चॅनल बघत राहा. मला आपल्या विचारांशी अवगत करावा आणि तुमचे काय मतं असतील, तुमचं काय म्हणणं असेल ते कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.